बागडतील, राखतील. तुला काय बी सहन होत नाही, त्याचा धक्का तुला लागल, पर त्यांच्यावरती रागू नकस, त्यांना सहन करून घे आणि त्यांची राखण तू कर. ऐकलं ना गाठ सक्त ताकीद दिली आणि डोळे भरून त्या मरगुबाईला बघितलं. त्या बाकीच्याला कळलं नाही, स्तब्ध झालं वातावरण, काही कळलं नाही. देव आजपर्यंत असा कधी बोलला नाही मामा, आणि असा का बोलला? देव निघाला तिथून, देवाची भ्रमंती झाली आणि हा हा म्हणता म्हणता 17 मार्च 1966चा दिवस उजेडला. वार गुरुवार होता, पाप मोचनी एकादशी, फाल्गुन वद्य एकादशीला मामांचा भंडारा कोलेवाडीमध्ये होतो आणि तो भंडारा तिथं होणार होता. साधारणतः मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये बकरी सैनापती कापशी, कारण तो मार्ग होता निंगापुरामध्ये जाण्या सांगत होता. नाही नाही म्हणलं देवा, मी आता गेलो ना आता आलो. आणि वसंत भजनीकर मुंबईला गेला. काम वाढत गेलं, तो तिथंच अडकला. यात्रेचा दिवस आला, सगळी तयारी झाली, आता घागराची यात्रा सुरू करायची हा प्रसंग होता. आता काय करायचं काय करायचं, निरोप दिला, अरे वसंत आला का, वसंत आला का? वसंत आला नव्हता. मामा विचारत होता, अरे सकाळचे 8 वाजले, 9 वाजले, यात्रेची वेळ जवळ येत चालली होती. आणि मग मामानं सांगितलं, ए माझ्या लेकरांनो बाळांनो, अरे तुडुंब गर्दी आहे, लाखोच्या संख्येनं मामांचं बसलेली आहेत. आणि मामा पांढऱ्या शुभ्र घोंगडीवरती दोन पायावरती बसला होता. देव उठून उभा राहिला, देवानं कमरेवरती हात दिला आणि समद्याला देव बोलू लागला, ए माझ्या लेकरांनो, माझ्या बाळांनो, अरे वसंत भजनीकर संकेश्वरचा तर उंडगीचा आलाच नाही, बाळू धनगराची यात्रा आता सुरू व्हायचा येळ जवळ आलेला आहे, आता काय करावं? अरे कोण हाय का रे म्हणला मामा, हा घागर उचलून यात्रा सुरू करत. समधी एकामेकाकडे बघत होती आणि एक वडेर नावाचा माणूस उठला आणि मामाला नमस्कार केला. त्यावेळेला माझा देव बोलला, ए वडरा, अरे एवढं सोपं हाय वय रे, हे काय तुला साधं सुद्धा काम वाटलं वय रे? अरे यो बाळू धनगराचा खुट्टा हाय, एकदा का बसला ना व, अरे किती बी पिढ्या तो निघणारा नसतो या, बैस रे खाली. तो खाली बसला. लोकांच्या लक्षात आलं की हे काम सोपं.